इच्छा असेल तर अनेक अडचणींवर मात करून जिंकता येतं. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळची विद्यार्थिनी शालिनी राठोड हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. राठोड कुटुंब मूळचं कर्नाटक राज्यातील विजापूरचं. उदरनिर्वाहासाठी हे कुटुंब हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं स्थायिक झालंय. दगड फोडण्याचं काम करणाऱ्या लमाणी कुटुंबातील शालिनी राठोडनं दहावी परीक्षेत पंच्याहत्तर टक्के गुण मिळवले. तर दुसरीकडं फुटबॉलची आवड असलेल्या Kolhapur आतील सर्वेश गवळीनं शंभर टक्के गुण मिळवत सर्वांनाच आनंदाचा धक्का दिला. शालिनी नामदेव राठोड ही मुलगी हातकणंगले तालुक्यातील रेंदाळमध्ये राहते. गेली अठरा वर्ष राठोड कुटुंब रेंदाळमध्ये स्थायिक असून दगड फोडण्याचं काम करतात. कुटुंबामध्ये कुणालाही शिक्षणाचा गंध नाही, तरीही लमाणी कुटुंबातील शालिनीनं शिकण्याच्या इच्छेतून कष्ट केले. दुर्दैवानं दहावी शिकत असतानाच शालिनीच्या लहान भावानं आत्महत्या केली आणि या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पण तशाही परिस्थितीत शालिनीनं रेंदाळ ते Kolhapur असा एस टीनं प्रवास करत दहावीची परीक्षा दिली. Kolhapur आतील मेन राजाराम हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या शालिनीची जिद्द पाहून तिच्या शिक्षकांनीच वर्षभरासाठी एस टी पासची सोय केली. नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला आणि शालिनीनं पंच्याहत्तर पूर्णांक वीस टक्के गुण मिळवत मेन राजाराम हायस्कूलमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. शाळेचे मुख्याध्यापक doctor G V Khade, S V Patravale, S S Pednekar, H J Pathan, Sushma Patil यांचं तिला मार्गदर्शन मिळालं. एका लमाणी समाजातील मुलीनं मिळवलेलं हे यश नक्कीच प्रेरणादायी आहे. दुसरीकडं महाराष्ट्र हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या सर्वेश गवळीनं दहावीमध्ये थेट शंभर टक्के गुण मिळवून सर्वांनाच थक्क केलं. पाचवीपासून फुटबॉलचं वेड लागलेल्या सर्वेशनं महाराष्ट्र हायस्कूलच्या संघातून राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी केली आहे. त्याचवेळी सर्वेशनं अभ्यासाकडेही दुर्लक्ष केलं नाही. दहावीत असताना राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी तो चार महिने Kolhapur बाहेर होता. त्यावेळी अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं, पण त्यानंतर रात्रंदिवस अभ्यास करून सर्वेशनं दहावीच्या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवले. या यशामुळं सर्वेश गवळीवर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये दाखल होऊन देशसेवा करण्याचं त्याचं स्वप्न आहे. या यशामध्ये त्याला विजय रब्बे, योगिता रब्बे, आई वडील आणि शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं.